रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायातील सर्व वारकऱ्यांना जय हरी. तुम्ही सर्वजण पंढरीला जाता, आळंदी देहू या ठिकाणी आपण वारी करतो आणि वारीचा अर्थ समजून घेतला पाहिजे आणि त्यांनी सांगितलेल्या व्रतांचा, वैकल्यांचा अर्थ समजून घेतला पाहिजे. एकादशीचे व्रत हे सर्वात महत्त्वाचे व्रत सांगितलेले आहे आणि हे व्रत असे केले पाहिजे की अगदी मनापासून, बाकी सर्व कामे किती कमी जास्त प्रमाणात केली तरी चालतील, परंतु हे व्रत एवढं काटेकोरपणे करा की एकादशीच्या दिवशी दिवसभर केवळ दिवसातून दोन वेळा फलाहार घ्या आणि दुसऱ्या दिवशी जर उपवास सकाळी सोडला तर असे हे एकादशीचे व्रत तुम्हाला शंभर टक्के लाभ दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच या व्रतामुळं शरीरामध्ये असणारे सर्व आजार, मग तो कितीही अवघड आजार असो, डॉक्टरांनी सांगितलेले असेल बरे होणार नाही तरीसुद्धा तो आजार दर महिन्याची एकादशी न चुकता मी सांगितल्याप्रमाणे केली तर तुम्हाला त्यामध्ये फायदा झालेलाच दिसून येईल, असे माझे म्हणजे मी आहे doctor Ajit Kadam, M D Ayurveda, असे माझेही मत आहे. तर व्रत तुम्ही खूप गांभीर्याने करा आणि सर्व वारकरी संप्रदायाला त्याचा लाभ व्हावा म्हणूनच हा व्हिडिओ करून शेअर करीत आहे. सर्वांना सांगा, प्रत्येकाला व्हिडिओ पाहायला सांगा. धन्यवाद.